तर मी निघालेली आहे माझ्या घरासाठी काही इंडोर प्लांट्स घेण्यासाठी. तर माझ्या घरामध्ये देखील इंडोर प्लांट्स कधीतरी वाढत नाहीत, तर त्याचे सगळे जे रिझन्स आहेत ते मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. आणि सोबतच आपल्या घरामध्ये कोणते इंडोर प्लांट्स हवेत, कोणते इंडोर प्लांट्स आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढवतील, काही वास्तुदोष असेल त्यासाठी आपण कोणते इंडोर प्लांट्स ठेवले पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर जेव्हा पण मी नर्सरीमध्ये येते ना, मला इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटतं. ही छोटी छोटी फुलं देखील बघून, जितके छोटी जरी झाडं असतील, मोठे जरी झाडं असतील, सगळे बघून आहे ना आपल्याला इतकं शांत आणि इतकं प्रसन्न वाटतं. तर हीच झाडं जर आपल्या घरामध्ये असतील तर किती छान वाटेल असा विचार करूनच मी दरवेळेस नर्सरीमध्ये जाते आणि नर्सरीमधून जे काही घेते ना त्या सगळ्या गोष्टी इतक्या छान जपायचा प्रयत्न करते. तर सगळ्यात आधी जेव्हा पण मी इंडोर प्लांट्स घेते ना, तेव्हा प्लांट घेतल्यानंतर त्याचा जो पॉट आहे तो मी चेंज करते. कारण इथे जेव्हा त्यांनी ही जी झाडं लावलेली असतात त्याच्यावरती दरवेळेस तुम्ही बघितलात ना तर असे ड्रॉप्स असतात, तर ते आहेत ना ते वाढवण्यासाठी झाडांना फास्ट ग्रोथ होण्यासाठी काही औषधं घालतात. पण जेव्हा आपण त्या गोष्टी घरी घेऊन येतो ना तेव्हा ते टाकल्यानंतर आपली जी झाडं आहेत ना ती काही दिवसांनी आहेत ना मरून जातात. तर ती जी औषधं वगैरे आहेत ना ती देखील झाडांना खूप जास्त चांगली नसतात. त्यामुळेच आपण जेव्हा पण झाड घरामध्ये आणतो ना तेव्हा त्याचा जो पॉट आहे तो जितक्या मोठ्या पॉटमध्ये आपण झाड लावू ना तितकी त्याची छान ग्रोथ होते. तर जेव्हा पण तुम्ही इंडोर प्लांट्स घेत असाल तर ते जितकं झाड वरती मोठं होणार आहे ना तितकाच मोठा त्याच्यासाठी पॉट असला पाहिजे, तेव्हाच ते छान झाड जे आहे ना ते छान ग्रो करतं. तर इथे बघा, हे सगळी जी झाडं आहेत ना ह्यांना काही ना काहीतरी औषधं टाकून वाढवलेली असतात. तर आपल्याला घरामध्ये कोणतंही औषध न टाकता झाड वाढवायचं आहे. बऱ्याच घरांमध्ये मी बघितलेलं आहे की bonsaiचं जे झाड आहे ते भरपूर लोकं ॲज अ डेकोरेटिव्ह पीस म्हणून ठेवतात. पण bonsaiचं जे झाड आहे ते वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये असू नये, कारण याची जशी वाढ खुंटलेली असते ना तशीच आपली जी ग्रोथ आहे ना ती खुंटते. म्हणजे जर तुम्ही बिझनेसमध्ये काही प्रयत्न करत असाल तर अशीच त्याची देखील ग्रोथ जी आहे ना ती कमी होते. त्याच्यामुळे आहे ना bonsaiचं जे झाड आहे ते दिसायला जितकं सुंदर असेल ना तितकंच ते आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार चांगलं नाही आहे. त्यामुळे मी कधीच bonsaiचं जे झाड आहे ते घरामध्ये घेत नाही. आणि तुम्ही देखील जर काही इंडोर प्लांट्स घेत असाल तर bonsaiचं झाड नक्की अवॉइड करा.
तर जेव्हा पण आपल्याला काही इंडोर प्लांट्स घ्यायचे असतील ना, तर असे प्लांट्स घ्या की ज्याची कटिंग जी आहे ना ती घरामध्ये आपल्या व्यवस्थित आणि इझिली वाढेल. तर असेच काही झाडं मी घरामध्ये घेते की ज्याची कटिंग करून मला परत अजून त्याचं एका झाडाचे 2-3 झाडं करता येईल. तर अशी जी झाडं आहेत ना ती जर तुम्ही घरात घेतलीत तर स्वस्त पण पडेल आणि आपल्या घरामध्ये आपल्याला जितकी झाडं वाढवता येतील तितकी वाढवता येतील. तर इथे मी दाखवते माझं जे जेट प्लांट आहे ना ते मागच्या वर्षी मी घेतलं होतं, पण ते मध्ये एकदा खूप छान वाढलं, मी त्याची छान केअर केली, पण तरीही त्याची जी वाढ आहे ना ती होतच नव्हती आणि नंतर त्याची सगळी जी पानं आहेत ना ती देखील निघून गेली. त्यामुळे म्हटलं चला आता एखादं नवीन घेऊन बघूया आणि ह्याची एकदम वेगळी अशी केअर करूया. तर घरातली बरीच झाडं आहेत ना ती माझी ऑलमोस्ट वाढतात, पण असं कधीतरी होतं की झाड वाढलेलं नाही आहे. पण त्याच्यामधलं पहिलंच हे आहे जेट प्लांट. तर आता याची कशी केअर करायची हे सगळं काही रिसर्च करून आता हे परत घेतलेलं आहे झाड. तर बघूया आता कसं होतं आहे. तर घरी गेल्यानंतर ही सगळी जी झाडं आहेत ना ती ठेवून देते आणि तुमच्यासोबत जे काही डिटेल्स आहेत म्हणजे झाडं आपण कशा पद्धतीने केअर करू शकतो किंवा कुठे ठेवल्यानंतर झाडं आपली छान वाढतात हे सगळं काही डिटेलमध्ये शेअर करते. तर बाहेरून आल्यानंतर इतकं गरम होतं आहे ना, त्याच्यामुळे चहा तर प्यायची इच्छा होत नाही आहे. संध्याकाळचा चहा जो आहे तो असा पण स्किप केलेला आहे. आणि मी मस्तानी बनवते, तर मस्तान्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मस्तानीसाठी आहे ना मी हा जो ज्युसर आहे ना तो वापरते, खूप चांगला आहे. मागच्या वर्षी घेतलेला आहे आणि अजून खूप छान असा चालू आहे. तर इथे आहे ना मी मस्तानी म्हणजे दरवर्षी घरामध्ये जेव्हा आंबे येतात ना तेव्हा मी मस्तानी बनवतेच आणि सगळ्यांना आवडते ऑलमोस्ट. तर मस्तानीमध्ये आहे ना जेव्हा आपण दूध टाकतो ना आपण, तेव्हा आपण कच्चं दूध टाकायचं आहे. आणि मला आहे ना आपली जी पुण्यातली सुजाता मस्तानी जी आहे ना ती इतकी आवडायची आणि इतकी प्यायची, म्हणजे खूप आवडायची. तर आत्ता तर इथे काही ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे घरी आहे तेच बनवायला लागतं आहे. तर इथे आहेत ना मी 2 आंबे घेतलेले आहेत आणि जेव्हा पण मस्तानी बनवते ना तेव्हा त्याच्यामध्ये मी कच्चं दूध टाकते. आपलं जे उकळलेलं जे दूध असतं ना ते मस्तानीला चांगलं लागत नाही, कारण साईमध्ये सगळंच त्याचं फॅट्स जे असतात ते निघून जातात. त्याच्यामुळे मस्तानीसाठी नेहमी कच्चं दूध घ्यायचं. तर याच्यामध्ये आहे ना मी थोडंसं आता दूध टाकलं, त्याच्यामुळे साखर थोडीशी टाकून घेते आणि इतकी छान लागते नाही मस्तानी. आणि याच्यामध्ये जर आपण परत जो थोडासा आंबा जो आहे ना तो बारीक बारीक कट करून जरी आपण मस्तानीमध्ये वरती ॲड केला ना तर अजून ह्याची टेस्ट आहे ना खूप छान लागते.
तर माझ्याकडे हा कुकवेलचा ज्युसर आहे, एकदम कॉम्पॅक्ट आहे आणि अजून देखील व्यवस्थित चालू आहे. याच्यामध्ये मी फक्त ज्यूस वगैरेच बनवते आणि मेन म्हणजे हा हँड फ्री आहे. याला जेव्हा मी जार लावते ना तेव्हा आणि बटन जरी चालू केलं तरी जार निघत नाही. हँड फ्री आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण व्यवस्थित असा ज्यूस वगैरे बनवू शकतो. ग्रेव्ही वगैरे जी आहे ना ती याच्यासाठी म्हणजे मी ग्रेव्हीसाठी वगैरे हे वापरत नाही, फक्त ज्यूस वगैरेसाठीच ठेवलेलं आहेत. आणि दुसरा जो माझा मिक्सर आहे तो मी ग्रेव्ही वगैरे आपले जे कांदा टोमॅटो वगैरे ते ग्राइंड करण्यासाठी दुसरा जो माझा एक फूड प्रोसेसर आहे तो वापरते. तर याची जी क्वालिटी आहे ती खूप छान आहे आणि याच्यासोबत मला 3 जार मिळालेले आहेत. तर एक छोटा आणि हा एक साईज आहे आणि एक जो जार आहे ना तो आपण सोबत देखील असा कॅरी करू शकतो, अशा पद्धतीचा जार आहे. तर बघा घरच्या घरी मस्तानी रेडी झालेली आहे आणि याच्यावरती आता थोडंसं आईस्क्रीम टाकलं ना ते इतकी छान टेस्ट लागते. आणि थोडेसे संदीपला ड्रायफ्रूट्स आवडतात तर त्याची पावडर मी नेहमी ना थोडंसं तुपामध्ये भाजून ठेवलेली असते क्रश करून, तर संदीपला आवडते तर त्यांच्या मस्तानीसाठी मी ते ॲड करते. तर हा जो असा माझा छोटासा स्टँड आहे ना याच्यामध्ये मी सगळे पिवळ्या कलरचे जे पॉट्स आहेत ते ठेवलेले आहेत. आणि हा जो स्टँड आहे ना खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, लोखंडाचा असून देखील थोडासा जरी गंजलेला असेल ना तरी दिसायला हा खूप छान आहे. तर त्याच्यावरती मी सगळे जे पॉट्स आहेत ना ते पिवळ्या कलरमध्ये ठेवलेले आहेत. आणि आता थोडीफार झाडं देखील खूप वाढलेली आहेत, छोटी छोटी करून खूप जास्त झाडं झालेली आहेत, पण छान वाटतं बाल्कनीमध्ये हे ठेवायला. तर आता तो थोडासा असा वरच्यावरती पुसून घेते. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की जेट प्लांट आहे ना तुम्ही बाहेर ठेवा, आउटडोअर ठेवा आणि बघा त्याची ग्रोथ होती आहे का. तर आता ते करून बघते मी आणि तुम्हाला सांगते मी की कशी ग्रोथ आहे. कारण जेट प्लांट हे मी ऐकलेलं होतं की इंडोर आहे, पण इंडोर जरी कोणतेही प्लांट असेल ना तरी प्रत्येक इंडोर प्लांटला डायरेक्ट नाही पण इनडायरेक्ट सनलाईट लागतं. त्याच्यामुळे तुमची जी इनडोअर झाडं आहेत ती अशा ठिकाणी ठेवा की जिथे थोडंफार तरी म्हणजे ऊन येतं. आणि आपण जे काही इनडोअर प्लांट्स आहेत हे डायरेक्टली जरी आपण उन्हामध्ये ठेवले ना तरी देखील ते सुकून जातात, खराब होतात. त्याच्यामुळे ते आपल्याला डायरेक्ट सनलाईटमध्ये नाही, पण तुम्ही खिडकीजवळ किंवा आपली जी मोठी बाल्कनीचा जो मोठा दरवाजा असतो तिथे जर तुम्ही इनडोअर प्लांट्स ठेवलेत ना तर ते खूप छान ग्रो करतात. तर मेन म्हणजे हाच विचार करा की काही जी झाडं आहेत ना त्यांना व्यवस्थित जर केअर केली ना तर ते खूप छान वाढतात. तर त्याच्यामधलं जेट प्लांट हे तशाच पद्धतीचं आहे. बघा, जेव्हा पण मी पॉट्स घेते ना झाडासाठी तर छोटे पॉट्स बिलकुल पण डिसाईड करू नका. तुम्ही जितके मोठे पॉट्स घ्याल तितके झाडं जी आहेत ना ती व्यवस्थित वाढतात. छोट्या छोट्या पॉट्समध्ये जर आपण म्हटलं की झाडांची ग्रोथ होईल तर तसं होत नाही. जितकी माती असते ना तितकीच झाडं देखील व्यवस्थित वाढतात. त्यानंतर TV युनिटच्या साईडला मी असे दोन मोठी मोठी झाडं ठेवलेली आहेत की ज्याच्यामुळे ना लुक आहे ना तो खूप छान येतो. तुम्ही TV युनिटच्या जे कॉर्नरमध्ये वगैरे जे मोठी झाडं आहेत ना ते अशा पद्धतीने लावू शकता. याच्या खाली जर तुम्ही छान असा छोटा स्टँड घेतलात ना तर अजून ही जी झाडं आहेत ना ती खूप उठून दिसतात. तर तुम्ही TV युनिटच्या दोन्ही साईडला सेम झाड जरी ठेवलं तरी देखील लुक छान येईल. माझ्या दोन्ही साईडला वेगळी वेगळी झाडं आहेत. इथे जे आहे हे बनाना ट्री आहे आणि दुसऱ्या साईडला मी पीस लिली ठेवलेलं आहे. तर अशी जी झाडं आहेत ना ती घरामध्ये खूप छान आहेत आणि याच्या शेजारीच माझी खिडकी आहे, त्याच्यामुळे याला मला सेपरेटली सनलाईटमध्ये ठेवायची गरज पडत नाही. याला इथे खूप छान अशी ऊन लागतं. तर बघा, कॉर्नर डेकोरेट करण्यासाठी अशा पद्धतीची ज्याची मोठी मोठी पानं आहेत ना अशी झाडं तुम्ही घरामध्ये लावू शकता. तर त्याच्यामध्ये हे एक आहे आणि तुम्ही पीस लिली जे आहे ना ते देखील खूप छान वाटतं. तुमचा एकदम असा छोटासा कॉर्नर असेल आणि तिथे जर तुम्हाला काही डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही तिथे झिझी प्लांट लावू शकता. कारण झिझी प्लांट आहे ना त्याची हाईट खूप जास्त नसते, पण त्याचा जो बुश असतो ना तो खूप मोठा असतो. तर अशी जी झाडं आहेत ना ती घरामध्ये खूप सुंदर दिसतात. तर माझ्याकडे हे जे झिझी प्लांट आहे ना हे मी बाहेर ठेवलं होतं, पण आत्ता याची छान ग्रोथ होती आहे, त्याच्यामुळे मी हे आता इंडोर आणि एका कोपऱ्यामध्ये ठेवलेलं आहे की जिथे सनलाईट थोडीफार येते. त्यानंतर एक 10 ते 15 दिवसांनी आपल्याला झाडाची जी माती आहे जी एकदम अशी घट्ट बसलेली असते ना ती आपल्याला मोकळी करायची आहे. जितकी आपण झाडाची माती मोकळी करू ना तितकी त्याचे जे रूट्स आहेत ना ते मोकळे होतात आणि झाड वाढायला मदत होते. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही झाडं घ्याल तेव्हा त्याला एक 10 ते 15 दिवसांनी त्याची जर तुम्ही माती मोकळी केलीत ना तर झाडांची जी वाढ आहे ना ती खूप जास्त होते.
त्यानंतर 2 महिन्यांपूर्वी मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केली होती, त्याच्यामध्ये मी तुम्हाला माझं झिझी प्लांट दाखवलं होतं. त्याची ग्रोथ तेव्हाची आणि आत्ता याच्यामध्ये इतकी नवीन ग्रोथ झालेली आहे. तर ती एवढ्याच कारणामुळे, कारण झिझी प्लांट जे आहे ना ते फक्त मातीमध्ये देखील वाढतं. तुम्ही त्याच्यामध्ये काही कोणतेही कॉम्पोस्ट नाही टाकलं तरी देखील खूप सुंदर वाढतं. तर ही जी नवीन ग्रोथ आहे ना ती फक्त मातीनेच वाढलेली आहे, कारण मी याच्यासाठी जो पॉट घेतलेला आहे ना तो मोठा आहे. तर अशी छोटीशी जागा असेल ना तिथे आपण झिझी प्लांट ॲड करू शकतो. त्याचा जो बुश आहे, त्याचा जो गुच्छा आहे ना तो खूप सुंदर दिसतो घरामध्ये. आणि नेहमी जेव्हा पण आपण घरामध्ये इंडोर प्लांट्स घेतो ना तेव्हा त्याची काळजी तेवढीच घ्यायला लागते. त्याच्यामध्ये जो कचरा होतो तो आठवड्यातून एकदा तरी काढायला लागतो. तर बघा इथे आता ही जे काही झाडं आहेत ना त्याची पानं तुटलेली होती, तर ती मी कटिंग करून घेते, कारण ही जर तशीच ठेवली ना तर त्याच्यामध्ये कचरा राहून पण झाडांची जी ग्रोथ आहे ना ती कमी होते. त्याच्यामुळे याला कटिंग करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर याच्यामधला जो कचरा आहे, सुकी पानं वगैरे काढणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा पण सकाळी उठते ना तेव्हा माझी जी बाहेर बाल्कनीमध्ये ठेवलेली झाडं आहेत ना ती बघितल्यानंतर मला इतकं शांत वाटतं. तर सोबतच मी जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा त्याचा कचरा काढून घेते. फक्त इंडोर प्लांट्स जे आहेत ना ते मी इथल्या इथे जो काही कचरा होतो ना तो काढून घेते आणि जो काही कचरा होतो ना घरामध्ये तो लगेचच झाडून घेते. आणि बघा आता याच्यामध्ये देखील पीस लिली आहे ना, इतकं छान वाटतं. हे जेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं 2 महिन्यांपूर्वी खूप छोटं होतं आणि आता याची खूप छान अशी ग्रोथ झालेली आहे. फक्त याला जर मी एखादा खाली स्टँड घेतला ना तर हे असं हाईटमध्ये खूप सुंदर दिसेल. तर हे माझ्या TV युनिटच्या एक साईडला ठेवलेलं आहे. पीस लिली घरामध्ये असलं ना की घरामध्ये शांतता वाढते. घरामध्ये तुम्ही कोणतंही झाड जरी ठेवलं ना तरी घरामध्ये ती झाडं बघितल्यानंतर खूप शांत वाटतं. घरामध्ये येणाऱ्या माणसाला देखील छान वाटतं आणि आपल्याला देखील घरामध्ये राहायला खूप छान वाटतं. तर जेव्हा पण मी याच्यातला जेव्हा कचरा वगैरे काढते ना तर सोबतच मी याची जी पानं आहेत ना ती देखील ओल्या कपड्याने पुसून घेते, कारण जशी आपण डस्टिंग करतो ना तर ती डस्ट सगळी आपल्या झाडांवरती जाऊन बसते. तर ती व्यवस्थित पुसून घेतली ना तर बघा झाडं इतकी छान हिरवीगार दिसतात. आणि जितकी मोठी झाडांची पानं असतील ना तितकं ते पुसायला पण इझी पडतं. तर घरामध्ये जर तुम्हाला वाटत असतील की झाड वाढत नाही आहे तर त्या झाडाची जागा बदलून बघा. एखाद्या वेळेस घराचे झाडांची जी दिशा आहे ना ती बदलल्यानंतर देखील झाडांची ग्रोथ वाढते. तुम्ही मला नेहमी बघता की झाडं माझी कधी पण एका जागेवरती नसतात. जर मला वाटत असेल की ग्रोथ नाही होत आहे तर मी झाडांची जागा बदलून बघते आणि मला खरंच म्हणजे त्याच्या ग्रोथमध्ये चेंज देखील दिसतो. मनी प्लांटचा देखील तसंच आहे. तुम्ही त्याची जितकी छान अशी काळजी घ्याल ना तितकी छान ते वाढतात.
त्यानंतर जेव्हा तुम्ही झाडं घरामध्ये ठेवताना तेव्हा आग्नेय दिशा इग्नोर करा झाडं ठेवण्यासाठी, कारण जिथे अग्नी असतो तिथे आपण पाणी देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही झाडं जी आहेत ना ती आग्नेय दिशा सोडून बाकी कोणत्याही ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला जर छोटी छोटी झाडं घरामध्ये आवडत असतील, मनी प्लांट आहे किंवा स्नेक प्लांट आहे, तर अशा झाडांसाठी आहे ना स्टँड घ्या. त्या स्टँडवरती तुम्ही एका जागेवरती 2-3 अशी झाडं ठेवून आहे ना तो जो कॉर्नर आहे तो छान असा डेकोरेट करू शकता. तर घराच्या एंट्रन्सला तुम्ही नेहमी एक स्नेक प्लांट ठेवा, कारण स्नेक प्लांट जे आहे ना घरावरती आलेली जी नजर असते, वाईट नजर असते ना, ती पूर्ण अब्सॉर्ब करून घेते आणि म्हणून आपल्या घराला आहे ना नजर लागत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये तुम्ही स्नेक प्लांट बघितलं असेल आणि त्याची जितकी उंची असते, त्याची जितकी हाईट असते ना त्या हाईटने त्याच्यावरती नजर जाते आणि घरावरची जी नजर आहे ना तिथे स्नेक प्लांट आहे ना ते अब्सॉर्ब करून घेतं. त्याच्यामुळे नेहमी घरामध्ये एक तरी स्नेक प्लांट ठेवा. त्यानंतर इंडोर प्लांट्सला खूप जास्त पाणी द्यायची गरज नाही आहे. तुम्ही एका पॉटमध्ये, म्हणजे आता हा जो कॉर्नरला पॉट आहे त्याच्यामध्ये मी एक 3 दिवसांनी 1 ग्लास पाणी देते. जितका मोठा पॉट आहे तितकी माती तुम्हाला बघून पाणी घालायचं आहे. माती आपली पूर्ण ओली असेल ना तर आपल्याला झाडांना पाणी घालायचं नाही आहे, खूप कमी पाणी घालायचं आहे. आणि आत्ता उन्हाळा आहे त्याच्यामुळे थोडीफार काळजी झाडांची घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर घरामध्ये आत्ता समरमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये काही झाडं वाढवायची असतील तर तुम्ही फुलांची झाडं ॲड करू शकता, खूप सुंदर दिसतात आणि फुलं आहेत ना आत्ता उन्हाळ्यामध्ये खूप छान येतात झाडांना. तर माझ्या घराच्या प्रत्येक कॉर्नरला तुम्हाला झाड दिसेल आणि असे कॉर्नरमध्ये झाडं असतील ना तर खूप छान वाटतं घरामध्ये. आणि माझ्या TV युनिटमध्ये जिथे आपण जास्त टाईम घालवतो तिथेच मी झाडं ठेवलेली आहेत. दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला माझ्या घरामध्ये आर्टिफिशियल जे प्लांट्स आहेत ते देखील दिसून जातील, त्याचे देखील झाडं खूप सुंदर दिसतात. तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला थोडीफार आयडिया आली असेल की आपण घरामध्ये कोणती झाडं आणि कशा पद्धतीने ठेवू शकतो, त्यांची कशी काळजी घेऊ शकतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.